मुंबई पोलिसांच्या वाहतूक नियंत्रण कक्षाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा कट रचला जात असल्याचा संदेश प्राप्त झाला आहे. संदेश पाठवणाऱ्यानं काही व्यक्ती मुंबई व धनबाद येथे बॉम्बस्फोट घडवून आणण्याच्या तयारीत असल्याचंही संदेशामध्ये म्हटलंय. तसेच पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा ISIचे संशयित काम करत असल्याचं संदेशात म्हटलं. या संदेशाची मुंबई पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून तातडीनं संदेश पाठवणाऱ्या व्यक्तीचा शोध हा सुरू केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा कट हा रचला जात असल्याच्या बाबतचा संदेश शनिवारी पहाटे वाहतूक पोलिसां नियंत्रण कक्षेला प्राप्त झाला आहे. त्यात काही संशयितांच्या नावाचा उल्लेख करून या व्यक्ती कंपनीमध्ये बेकायदा शस्त्र निर्मिती करत आहेत, भारतीय लष्कराला उद्ध्वस्त करण्याच्या प्रयत्नात त्या आहेत. त्यात प्रिन्स व इरफान अशा दोन व्यक्तींच्या नावाचा उल्लेख हा करण्यात आला असून त्यातील एक धनबाद तर दुसरा मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवणार आहे असं या संदेशात म्हटलंय. या संदेशात इरफान नावाच्या व्यक्तीचा मोबाईल क्रमांकही देण्यात आला आहे. हा संदेश प्राप्त झाल्यानंतर मुंबई पोलिसांना याबाबतची माहिती देण्यात आली. संदेश पाठवणाऱ्या मोबाईल क्रमांकाच्या माध्यमातून संदेश देणाऱ्या व्यक्तीचा शोध घेतला जात आहे. संदेश देणाऱ्याची माहिती मिळाली असून त्यानं या व्यक्तींना अडकवण्याच्या हेतूनं हा प्रकार केल्याचा संशय पोलिसांना आहे.